महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गॅस सिलेंडर धारकांसाठी मोठी बातमी. 1 जूनपासून गॅस सिलेंडरवर लागू होणार नवीन नियम सर्वांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. 1 जूनपासून गॅस सिलेंडरवर लागू होणार नवीन नियम. गॅस सिलेंडर ग्राहकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही तुमच्या घरात LPG gas cylinder वापरत असाल तर 1 जूनपासून नवीन नियमात बदल करण्यात येणार आहे. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि LPG gas सिलेंडरवर अनेकांना मोठ्या सवलती दिल्या जातील. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर बातमी. फायदा कसा होईल, ज्यांची सबसिडी बंद आहे ते पुन्हा सुरू कसे करतील? तुम्ही लोकांनी काही दिवसापूर्वी LPG commercial gas सिलेंडरवर 1200मध्ये वापरला असेल आणि तुम्हाला हे माहीत असेल, परंतु आज जर आपण LPG commercial gas सिलेंडरबद्दल बोललो तर त्याची किंमत आता 900च्या आसपास दिसत आहे सर्व राज्यामध्ये. परंतु असे असतानाही कोणत्या राज्यामध्ये किती रुपयाची घसरण होताना दिसत आहे हे आपण जाणून घेऊया. या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना LPG gas सिलेंडरवर 300 रुपये अनुदान दिले जाते. परंतु असे दिसून आले आहे की ज्यांनी अद्याप KYC केले नाही त्या लोकांना येणारी सबसिडी पुढील महिन्यापासून बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. KYC करावे लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वी सांगण्यात आले होते, परंतु ही संधी या महिन्यापर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्यांना अनुदान दिले जाणार नाही. LPG gas सिलेंडरवर नवीन नियम. 1 जूनपासून LPG gas सिलेंडरवर नवीन नियम लागू होत आहेत. आपणा सर्वांना माहीत आहे की उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना 300 रुपये अनुदान दिले जाते. मात्र सर्वांना 300 रुपयाची सबसिडी देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलेंडर 903 रुपयात उपलब्ध आहे. यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG gas सिलेंडरमधील पेट्रोल डिझेलचे दर कमी किंवा वाढले जातात. यावेळी LPG gas सिलेंडरच्या दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्यांची किंमत 10 ते 50 रुपयेपर्यंत असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व शहरांसाठी LPG gas सिलेंडरचे नवीन दर. देशाची राजधानी दिल्लीमध्ये LPG gas cylinder 903 रुपये, मुंबईमध्ये 902 रुपये, गुडगावमध्ये 911 रुपये, बेंगळूरमध्ये 905 रुपये, चंदीगड 912 रुपये, जयपूर 900 रुपये, पटनामध्ये 900, कोलकातामध्ये 929, 918 रुपये आहे. चेन्नई, नोएडा आणि भुवनेश्वर 929 रुपये, हैदराबादमध्ये 955 रुपये असे आहेत दर. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.